नमस्कार, आपण पाहत आहात CBS News Marathi.
नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. पन्हाळा गडावरील शिवछत्रपती मंदिरात जागर सोहळा उत्साहात संपन्न. पन्हाळा गडावरील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात दर पौर्णिमेला होणारा शिवछत्रपती जागर सोहळा यावेळी अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव व उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्रातील दरीदुर्गामध्ये असलेल्या मंदिरापैकी एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर म्हणून या ठिकाणचे विशेष महत्त्व आहे. हे मंदिर छत्रपती शाहू महाराजांनी सन 1913मध्ये प्रस्थापित केले असल्याचं ऐतिहासिक नोंद आहे. गेल्या 14 वर्षापासून अखंडपणे प्रत्येक पौर्णिमेस शिवभक्त या जागर सोहळ्यात सहभागी होत असून या पौर्णिमेला शिवभक्तांनी भाग्याची पौर्णिमा अशी ओळख आहे. या पवित्र जागर सोहळ्यास मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. माननीय श्री रामचंद्र गोस्वामी, विद्यमान नगरसेवक, पन्हाळा नगर परिषद, माननीय श्री जगदीप पाटील सर, शिवभक्त कोडोली, माननीय श्री सागर लोंढे, जिल्हा कार्याध्यक्ष, दलित महासंघ, माननीय श्री शंकर कुंभार, CBS News Marathi Panhala प्रतिनिधी, माननीय श्रीपाद कदम, शिवभक्त पन्हाळा. मान्यवरांच्या शुभहस्ते शिवछत्रपतींच्या मूर्तीचं अभिषेक व पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर प्रेरणा मंत्र, शिवसूर्य हृदय मंत्र व ध्येय मंत्र सादर करण्यात आले. तसेच माननीय श्री संतोष कांदेकर साहेबांनी शिवछत्रपतीची आरती गायली. या जागरात अनेक मान्यवर शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रमुख प्राध्यापक आनंद गिरी सर, थोरबोले सर, शिवश्री कुंडलिक बिरजे बापू, माननीय रमेश खोपरकर साहेब, माननीय के. बी. मोरे तात्या, युवा शक्ती संस्थापक अध्यक्ष, माननीय पिंटूराज आवड, शिक्षण मंडळ समिती आरळे माजी अध्यक्ष, तसेच जयसिंह चौगुले, दिनेश नाडकर, राजाराम बंधारा ग्रुप कोल्हापूर बावडा आदी शिवभक्तांचा भरभरून प्रतिसाद लाभला होता. शिवभक्तांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेले आणि संपूर्ण सोहळा भक्तिभाव, एकात्मता आणि शिवप्रेमाने ओतप्रोत भरला. शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने अजूनही शिवभक्तांनी भव्य भरभरून प्रतिसाद, सहभाग नोंदवून ऐतिहासिक सोहळा निर्माण करूया असा संदेश देण्यात आलाय. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS News Marathi, Panhala.